जीवनावरती अवलंबून नसतं. तर ज्या वेळेस आई त्या मुलाला जन्म देत असते आणि आई ज्या वेळेला जन्म देत असते त्यावेळेस ती सटवी येत असते आणि त्या मुलाच्या कपाळावरती पाचव्या दिवशी त्या मुलाच्या नशिबात काय असं ते लिहिते. परंतु हीच सटवी हीच सटवी रावणाच्या चाकरीसाठी होती आणि रावणाच्या चाकरीसाठी असताना पाय चोळाय होती, हातपाय चोळायला सटवी होती. आणि एक दिवस सटवीला रावणाने विचारलं, तू रातची झोपल्यानंतर मी झोपल्यानंतर जातेस कुठं? त्यावेळेस त्या सटवीनं त्याला उत्तर दिलं रावणाला, अहो एवढंच नाही तर तो खंडोबा देव आहे ना, तो खंडोबा देव देखील रावणाची दाढी करायचं काम करत होता. रावणाची दाढी कोण करत होतं? हा खंडोबा करत होता. एवढंच नाही तर गणपती, आपण सर्व देवांचं म्हणजे सर्व विद्येचं आराध्य दैवत म्हणतो गणपती, तर तो गणपती रावणाची गाढवं राखायला होता. एवढा मोठा रावण, सर्वांना त्याची माहिती असेल, त्याला माहिती असेल, सर्वांना माहित असेल, परंतु परंतु आठवण करून देतो मी, सटवी नशीब लिहिणारी सटवी ती रावणाचा हातपाय चोळाय होती. आणि एक दिवस रावणानं तिला विचारलं, तू रातची जातेस कुठं? त्यावेळेस तिनं सांगितलं, म्हणजे लंकेश्वर, मी सटवी आहे, मी प्रत्येक मुलाचं नशीब लिहिण्यासाठी जात असते पाचव्या दिवशी. आणि पाचव्या दिवशी ती त्या मुलाला जन्म देणारी आई दिवा घालवत दिवा घालवायचा नसतो, सटवीला दिसला पाहिजे. आणि त्यावेळेस म्हणजे माझ्या नशिबात काय ते माहित आहे का, माझी मुलगी कोण आहे ते? एक दिवस त्याची पत्नी बाळातीन झाली आणि त्या मुलीचं नशीब लिहिण्यासाठी सटवी उठून गेली. आणि त्यावेळेस माघारी आल्यानंतर तिला विचारलं, कुठे गेली होतीस? त्यावेळेस त्याने सांगितलं, तुमची मुलगी जन्माला आली ना, त्या मुलीचं नशीब लिहिण्यासाठी मी गेले होते. म्हणजे काय लिहिलंय तुझ्या नशिबात? त्या मुलीच्या नशिबात तू काय लिहिलंस? त्यावेळेस त्या सटवीनं सांगितलं, म्हणजे लंकेश्वर, तुमच्या तुमच्या मुलीच्या नशिबात ऐश्वर आहे, पैसा आहे, धन दौलत आहे, सगळं आहे, परंतु जो माणूस संडास साफ करतो, जातीवाचक बोलत नाही मी, जो माणूस माणसांची घाण काढतो, साफसफाई करतो, त्या माणसाच्या म्हणजे त्या मुलाच्या बरोबर त्या मुलीचं लग्न होईल. आणि तो राग अनावर झाला आणि सटवीला त्यानं नाही तसली भाषा वापरली, म्हणजे खोटं आहे सगळं, सगळं खोटं आहे. म्हणजे कसं खोटं आहे? म्हणजे मी लिहिलंय आता तिथं ते माघारी घेता येत नाही, ब्रह्मदेवाला देखील ते माघारी घेता येत नाही. म्हणून त्यांनी काय केलं, परीक्षा घेतली. म्हणजे ठीक आहे असं म्हणतेस का, ती कथा फार लांब आहे, ती कथा फार मोठी आहे, परंतु खरोखरच रावणाच्या मुलीचं लग्न त्या घाण करणाऱ्या म्हणजे संडास साफ करणाऱ्या माणसाच्या मुलाबरोबरच झालं. ही सटवीचं अक्षर कधी देखील चुकत नाही. एवढा मोठं लांब सांगण्यासाठी वेळ निघून जाईल, त्यासाठी आपल्याला कार्यक्रम उरकता घेतला पाहिजे. त्यासाठी माणसांना नशिबाच्या पुढे काही करता येत नाही, नशिबाच्या पुढे काही जाता येत नाही. परंतु आज माझे दोन मुलं आहेत, त्या दोन मुलांची आई त्यांना जन्म देऊन स्वर्गवासी झाली. त्यांचा कोण सांभाळ करेल यासाठी मी दुसरी पत्नी केली. आणि दुसरी पत्नी करीत असताना त्यांना सांगितलं, राणी सरकार तुमचा माझ्याशी विवाह झालाय, परंतु ठरवतानाच आपण ठरवलं होतं माझ्या लग्नाच्या बायकोला दोन मुलं आहेत, एक मुलगा आणि मुलगी, त्यांचा तुम्ही सांभाळ केला पाहिजे. मग त्या मुलांना आपण विचारलं पाहिजे, मी बाप आहे त्यांचा, सावत्र आई आहे, सावत्र आई आहे. आणि सावत्र आई सावत्र मुलाला कशी सांभाळते ऐकण्यात असेल कोणाच्या तर सावत्र काळीज वेगळं आणि सक्क काळीज वेगळं, हे वेगळं. त्यासाठी माझ्या मुलांना बोलावून घेतो आणि त्यांना विचारतो, तुमची आई तुम्हाला कशी सांभाळते ते. ठीक आहे, पण या दरबारात अजून कोणालाच पत्ता नाही, कुठे गेले? तेव्हा
अरे अरे, अरे, तू का आलाय? ए, आज तू का आलाय? माझ्या मागेच आहे काय? माझ्या मागेच आहे.
कोणाला म्हणतोय कोणाला कोणाला म्हणतोय कोणा कोणाकडे बघून म्हणतोय?
याला अहो, याला म्हणतोय महाराज उशीर बसले तर म्हणलं मी पुढं, तो माझ्या मागे होताच काय?
ए, इथं नालायक तुझं.
याला म्हणलोय तू का आलाय?
कोणाला म्हणतोय तू का?
तुला म्हणलोय.
अरे माझ्या तोंडाने म्हणतो तू का आलाय?
अहो तू अहो नाही नाही, तो कदाचित मला म्हणलेला आहे, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय.
हा
तो मला म्हणलाय, तुला म्हणलेला नाही तो. थांबा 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 महाराज महाराज.
काय काय रे काय रे फाकून कोणाला म्हणतोय? काय मस्ती आली का तुम्हाला?
अहो अहो आमच्या दोघात काय मस्ती आली का म्हणजे?
मस्ती आली काय? मस्ती मस्ती आली का तुम्हाला?
कुणाला?
आता तुम्ही जे बोलताय ते मस्ती आली का बोलताय?
कशावरून म्हणताय मस्ती आले?
आमचं आमचं अन्न खाताय,
आम्हा दोघांना आम्हा दोघांना
हा
आमचं अन्न खाऊन तुम्हाला मस्ती आली का?
तिकडे मला सांगा.
मस्ती आली काय? काय म्हणतोस तू? तुला नाव म्हणतो, तू मला म्हणलास तू.
अहो तुम्हाला नाही म्हणणार मी.
मग मग काय?
तुमचं अन्न खाऊ ना मला मस्ती आली. किती वर्ष झालं तुमचं अन्न खातोय आम्ही?
आज झाली वीस वर्ष.
हा चला वीस वर्ष तर वीस वर्ष.
मग
मग जन्मल्यापासून तुम्ही तुमच्या घरचं का अन्न खातायचा?
म्हणजे आम्हाला किती, म्हणजे आम्हाला किती, म्हणजे आम्हाला किती, आम्हाला किती मस्ती आली म्हणतोस का? अरे आम्हाला किती मस्ती आली म्हणतोस का?
तुमची घाला तिकडे, मार खायचं बोलतोय हा.
अरे
जाऊ द्या, काय विषय काय?
विषय काय आहे?
राहू दे, दे सोडून जाऊ तिकडे, जाऊ दे का बस.
काय नालायक तुमच्या कुणाला ते सोडून होतोय?
हा मला मला म्हणतोय मला म्हणतोय मार खायचं बोलून.
ह्याला म्हणतोय कुठं बसत आहे
काय म्हणतोय? काय काय का
सिंहासन कुठं आहे? सिंहासन कुठं आहे? सिंहासन कुठं आहे? दरबारात मी आल्यानंतर सिंहासन सिंहासन कुठं आहे?
कुठं घर सारवा घेऊन गेलता तू? तो घर सारवा घेऊन गेलाय.
अरे चांगला
तसंच काय झालं काही? राहू दे, राहू दे महाराज,
नाही नाही, आमचं चुकलंय. हे नीट बसा बसा.
ऐकून घे मी काय म्हणतो ते.
काय म्हणताय?
जाऊ दे. महाराज द्या सोडून जाऊ दे. काय बोलतो?
काय झालं? काय झालं? डोळ्यावर लागलं काय?
पाणी आण रे, पाणी पाणी पाणी.
काय आहे? पाणी आता अजून टँकर आला नाही.
टँकर आलं नाही म्हणतो.
आता इकडे पाणी कवा आणू? त्या तिथे त्याला बंधारा आहे, बंधाऱ्याचा.
नाकाला लागलं का? नाकाला
अरे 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 नाक हाय रे अजून.
नाक अजून आहे म्हणतोय.
अरे सुरट मारला जाऊ दे.
नाक काय करतो बसतो तिकडे सोड. ए थांबो.
राहू दे गेला का? काय म्हणताय महाराज?
काय नालायक तुमच्या. मी दरबारात आल्यानंतर सगळी व्यवस्था झाली पाहिजे याची.
अहो हो की हे ह्या नालायकामुळे झालंय सगळं.
योग्य नाही ते.
इथं नालायक आण खातो का शेण खातो का?
आम्ही तुम्हाला पगार देतो आणि आम्ही पगार दिला तर आमची व्यवस्था कोण करणार आहे?
अहो खरं आहे की हो, खरं आहे की आम्हीच करणार आहे की.
गाढव आहे ते नालायक.
ह्याच्यामुळे मी फापरलो माहित आहे,
अरे तस
ह्याच्यामुळे झालं हे सगळं.
बोलण्याचे स्वर आहेत.
अहो ह्याच्यामुळे झालं हे सगळं. तू नालायकपणा करतोय.
माझ्यावर रागवतोस का तू?
रागवत नाही तुम्हाला सांगतोय मी.
ही न विसरता सगळी व्यवस्था तुम्ही करायची असते.
हो की हो, खरं आहे की तुमचं म्हणणं बरोबर.
हा
उगाच डोक्याला ताप करून घेत जाऊ नका तुम्ही. अहो खाली का बसता? अहो खाली का बसता? थांबा थांबा थांबा, अहो ऐका की माझं.
किती गडबड, सिंहासन ठेवूस तर दम नाही. किती गडबड, बसाय सुद्धा गडबड.
मूर्ख सारखे वागता तुम्ही.
आम्ही एकटंच.
गो
अगं बस की तू गप इकडं इकडं तू.
बाजूला.
इथं नालायक तुझा. एक तर आपण चुकी करतोय ते करतोय मग नाही तुला.
ती खाली ठेव, ठेव खाली, खाली ठेव.
अहो, थांबा.
ती घेऊ नको हातात, हातात घेऊ नको ती.
बसा बसा, शांत बसा.
आम्हाला मुलं किती?
आता तुम्ही किती काढले ते आम्हाला काय माहित.
काय बोलण्याची पद्धत आहे? काय बोलण्याची पद्धत?
इकडे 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 तू तू इकडे. गाव जवळ म्हणून मला बोलतोस का तू?
गाव जवळ तुझं गाव जवळ आहे म्हणून बोलतोय? हा, गाव जवळ आहे म्हणून बोलतोय. नालायक बेसरम, किती काढले ते म्हणजे बोलण्याची पद्धत झाली तुझी. आणि खातो शेण खातो लागा, शेण भरते झाला काय रे? अरे किती काढली, किती काढायची न काढायची ह्यांच्या मनात नेटावर राहिलं ती. अहो त्याला त्याला समजावून सांगतोय ना, अहो त्याला सांगतोय समजावून.
माझ्या नेटाव माझ्या नेटाव म्हणतोस काय समजतो?
आज तुमची मुलं तुम्हाला माहित नाही तर आम्हाला कसे विचारताय तुम्ही?
अरे आपल्या गावाजवळ आलं म्हणून त्यांना नेटावर म्हणतोय का तू?
हा? पण तुमचं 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 रेशन कार्ड तपासा की.
ए गपरे, रेषेत
काय बोलतोय लगा, अजून दारिद्र्य रेषेत नाव नाही त्यांचं.
दारिद्र्य रेषेत नाव घालतोय का आमचं? अरे
अहो तुम्ही आम्हाला कसं विचारताय?
आम्हाला आकडा किती आहे हा?
तीन.
हे नाही, कोणाचं आहे ते?
अरे पण ते दोनच आहे की.
बैल बैल
आम्हाला मुलगा बैल आहे का? हे बैल म्हणतोस काय?
आय गावाला बाबा.
दोन शिंगाचं दिसतंय का?
अरे ती दोन शिंगाचा नमुना आला का? ती दोन मुलं सांगायला लागले तुला.
बैल म्हणतो नालायक.
का नाला तुझ्या.
आम्हाला दोन मुलं आहेत.
होय होय, काढीला पडला मग त्यांना शिकवायला काढीला.
हा बाय, आम्हाला दोन मुलं.
हो हो
त्या दोन मुलांची विचारपूस करण्यासाठी आज त्यांना दरबारामध्ये पाचारण करा, ताबडतोब घ्या बोलवून.
हा बर. तुम्ही तुम्ही जाताय का मी जाऊ? होय, तुम्ही जाताय का मी जाऊन येऊ?
सांगतो की.
बरं बरं चालतंय.
अरे तुम्ही दोघं दरबारात आहात, मग दोघापैकी कुणी जायचं ते ठरवा आणि मग जावा.
होय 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 की का जाऊन येताय तुम्ही? होय, माझी मी जाऊ का?
ए तुमच्या या भानगडीमुळे आपल्याला वेळ होऊन जाईल, तेव्हा ताबडतोब त्यांना बोलावून घ्या.
हा हो हो बरं बरं. का तू जाणार आहे? नवऱ्याला म्हण, नवऱ्याला म्हणले.
कुणाला म्हणतोय तू?
याला म्हणतो तू जाणार आहेस का?
अहो तुम्ही मला विचारता, आमच्या दोघांचा विचार चाललाय, तुम्ही राव हाणताय लगेच. काय मुल मुलांचं काय नाव आहे?
हे बोलावून. अरे राजकुमार राजकुमारी म्हणायचं, नाव तुम्हाला काय करायचे आहे?
ठीक आहे ठीक आहे, बोलून घेतो, तुम्ही बसा. अ सलीम सकट, अ सलीम
सलीम सकट नाव कोणाचं, आडनाव कोणाचं घेतोय? सलीम सकट.
बरं झालेले का सलीम कुलकर्णी म्हणणार नाहीस ते. काय जायला.
हे तुमच्या आईचे नालायक, तुमचा सलीम सकट.
अरे तुला काय अकलीचा भाग आहे का? ते आमच्या भावकीतलं पोर घावी कोंबड्या कोंबड्या कापते ते आमच्यातला. हे का बस, काय बोललो नकोस, मी बोलवतो बसा. उगाच डोक्याला ताप. ए सलीम म्हणला का? अहो, थांबा. अहो, थांबा, त्यांची नावं आम्हाला माहित आहे तुम्ही.
महाराज कुणाचं, तू कुणाच्या मुलाला हाक मारतोय?
बस, मारतो तू बोलव.
त्याच्या आमच्या शेजारी सलीम आहे हो, येतंय पुढे सारखं.
अहो, ते सारखं आमच्या ध्यानातच आहे.
हा, ते असतंय का?
माझ्या मुलांना हाक मारण्यासाठी
अहो, ते तू थांबा, बसा की राजू.
तुम्ही बसा की.
तुम्ही बसा की राव, सगळा इस्कूट करायला लागलाय तुम्ही. आपले मूल बोलो.
आपली म्हणजे समय काय ती काय तुझी दिवाळी आणि माझी कंदुरी होईल या बोलण्याने.
महाराज म्हणले नाही का आपली मूल बोलू? बरं मी बोलतो सर.
काय कोणाला बोलो.
ओ सूर्यकांत महाराज या. ओ ताई या.
आम्ही दोघे हाय.
काय रे, आपण कुणाच्या नावानं हाक मारली?
लहानपणी तुम्हाला आम्ही पाहिलेलं, आता शेम सलीम लंकावून दिसते ती का नाही?
अरे लगा ए ए, अरे अक्कल घातला कर हाणाय बराई.
हे कोण?
अहो ती पहिली बघितली आमच्यात आमच्यात आहे ते हो. तसा दिसतोय चेहरा चेहरा. अहो चेहरा थांब, अहो हाण नका. हो ताई, ताई शेंडेल लागतंय कशाला हाणता? ताई.
काय का मार खाता तुम्ही?
मला का बाया माणूस बी हाणाय नाही बरं.
बाया माणूस नव यांच्या घरातल्या बारक्या मुलाला बोललास तरी असंच होईल.
सलीम कोण? त्याचं काय काम आहे इथं? आणि सलीम नाव घेऊन सकट हे कुठं झाला?
त्याला काय अक्कल काय याला आवरात काय शाण्या बी जायला तुम्ही.
किती जातीचा आहे?
हा मग बोललं ते बोललं, मी याला खरं बोललोय जायला.
खरं बोललोय.
अहो लय कळायला मग तसं करतोय मी. अहो लय कळायला म्हणजे अहो थांबा की थांबा, ऐकून घ्या की राव माझं. ऐका हा ना आणि कशा पाहिजे.
मग काय नावाचा काय पचडा?
अहो आम्ही कशाला पचडा करतोय यार? तुमच्या वडिलासंग कधी बोकाड कापायला तुम्ही? अहो त्यावेळेस ध्यानात आलं, मी तर काय करू?
आम्ही दरबारात आहो का बोकड?
नालाय का ते चेहऱ्यात त्यांच्यावर होतो का ते? काय बी बोलतय. वडिलांनी बोलू दे,
कुणाच्या?
आमच्या वडिलांनी कशाला बोलवतोय? जमल्याला का काय? तुमचा बा आई यार.
तुमच्या बाळानं बोलवलंय.
म्हणजे आमच्या बाबासाहेबांनी.
हा
बाबाने बोलवलंय, साहेब रजेवर गेलो, ऊस तोडाय बाबाने
एक तर बाबासाहेब
जाऊन त्यांना सांगा
काय सांगू?
बाहेर बाळ युवराजांचं आगमन झालंय.
काय सांग सांगतो सांगतो जाऊन. बाहेर युवराज महाराजांचं आगमन झालं, जाऊन सांगतो.
ए युवराजाचं आगमन झालं नाही, पावसाचं आगमन झाले म्हणतील.
नाही पावसाचं आगमन झालेलं काय त्यांना कळत नाही बे. हा दरबार करतोयच की एवढं काय. ए राजाराम थांबा थांबा, महाराज मला ते देणार नाही.
कोण राजाराम? राजाराम कोण? कोण राजाराम?
महाराज अहो महाराज मला ते राजारामच म्हणलो, ते दोघं आले ती. अहो ते त्यांनी सांगितलंय मग आमच्या बाबासाहेबांना जाऊन सांगा ते काय त्यांचं अंग बाहेर आलंय म्हणले ते.
कोण? काय?
सांगितले. अहो आई पण सांगितले.
कोणाचं अंग बाहेर आलं?
अहो आई पण सांगितले.
कोणाचं अंग बाहेर आलं? कोणाचं?
त्या दोघांनी सांगितलं ते आम्ही काय करू मग? आम्हाला कशाला विचारलं? मला विचारा.
नालायक अंग बाहेर आले आणि तुम्ही त्यांच्या जाऊन म्हणतोय अंग बाहेर आले.
अरे तिने सांगितलंय.
महाराज काय अंगठ्यान दाबतोय?